नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत, अकरा वर्षांनी चमत्कार होणार, पेंशन होणार दुप्पट, E P F O कधी देणार आनंद वार्ता, जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सेवानिवृत्तीधारकांच्या आयुष्यात मोठा चमत्कार घडू शकतो. सेवानिवृत्तीधारकांना दिवाळीपूर्वीच दिवाळी साजरी करता येणार आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत किमान मासिक पेन्शन एक हजार रुपयांवरून अडीच हजार रुपयांपर्यंत करण्याची शक्यता आहे. याविषयीची मागणी अनेक दिवसांपासून रेटण्यात येत होती. याविषयीच्या प्रस्तावावर दहा आणि अकरा ऑक्टोबर रोजी बेंगळुरू येथे होणाऱ्या केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या बैठकीत चर्चा होण्याची अपेक्षा आहे. अकरा वर्षात पहिल्यांदा पेन्शन वाढ. सध्या दरमहा एक हजार रुपयांची पेन्शन सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना देण्यात येते. ही पेन्शन दोन हजार चौदा साली निश्चित करण्यात आली होती. तेव्हापासून त्यात कोणताही बदल झाला नाही. पण महागाई, राहणीमानाचा वाढता खर्च यामुळे निवृत्ती रक्कम वाढवण्याची मागणी करण्यात येत होती. आता एक हजार रुपये जगण्यासाठी अत्यंत तोकडी रक्कम असल्याने पेन्शन वाढवण्याची मागणी होत होती. बोर्डाच्या शिफारशीनंतर सरकारच्या मंजुरीची गरज लागेल, त्यानंतर पेन्शन वाढेल. कोणाला मिळते पेन्शन? कमीत कमी दहा वर्षे सतत सेवा पूर्ण करणाऱ्या आणि अठ्ठावन्न वर्षे वयाच्या व्यक्तीला पेन्शनचा लाभ देण्यात येतो. ई पी एस अंतर्गत नियमित पेन्शनसाठी अशी व्यक्ती पात्र ठरते. ज्या सदस्यांनी लव लवकर नोकरी सोडली ते जमा झालेली पेन्शन काढू शकतात अथवा कमी पेन्शनचा पर्याय त्यांना निवडता येतो. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.